हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. Thank you so much. Previous ब्लॉगला तुम्ही जो प्रतिसाद देताय, कमेंट्स करताय, त्याच्याबद्दल खूप खूप thank you. बघितलं ना आमच्यासोबत काय झालं लोणावळ्यामध्ये. सो ज्यांनी ज्यांनी हा व्लॉग बघितला नसेल, प्लीज व्लॉग जाऊन बघा. याच्याच आधीचा व्लॉग आहे लोणावळा वाया मध्य प्रदेश. तर थंबनेलवरून कळलं असेलच, आत्ता मी जाते आहे कल्याण सेंटरला आणि काल रात्री प्रचंड लेट झाला आहे झोपायला. 2 रील्स एडिट करायच्या होत्या, त्याचं स्क्रिप्टिंग, व्हॉइस ओव्हर सगळंच बाकी होतं आणि आज ब्रँडला देण्यासाठी त्याची डेडलाईन होती. सो मला ते करावंच लागलं. आणि प्रथमेशसुद्धा लेट आला because तो प्रीमियरला गेला होता, त्यामुळे तो आल्यानंतर जेवण आणि या सगळ्या लाईक आवरावर आणि सगळं सगळं झालं. सो त्याच्यामुळे अराऊंड मी 1:30ला वगैरे झोपलो आहे. आणि आज पहाटे पहाटे लवकर उठून ऑफिसची तयारी, त्यातून अंधेरी ते कल्याण हा प्रवास. आणि आत्ता तरी पाऊस नाही आहे, पण जर तो आला तर मग अजून वाट लागणार आहे. सो बघूया आज दिवसभरात काय काय गमती जमती होतात आणि स्टे टून. आता आपण जाऊयात किचनमध्ये. बघा आज मी डब्याला काय बनवलं आहे. एका कलाकाराचं ऑब्झर्वेशन किती स्ट्रॉंग असतं. म्हणजे आजकाल मी आज तर फार लवकर उठायचं होतं, आवरायचं होतं, निघायचं आहे, कल्याणला ट्रॅव्हल करायचं आहे, त्याच्यामुळे क्विक तयारी करणं हे तर रोजचंच असतं ना. म्हणजे दररोज ऑफिसला जाताना तयारी करण्यात आपण जास्त वेळ घालूच शकत नाही. त्याच्यामुळे ती तयारी माझी नेहमीपेक्षा आजकाल लवकर होती आहे. आणि याच्यावरती प्रथमेशचं काय म्हणणं आहे, तर त्यासाठी मी इकडे एक ना क्लिप जॉईन करते, जी मुद्दामून मी प्रिव्हियस व्लॉगमध्ये ॲड केली नव्हती, पण या व्लॉगमध्ये ती तुम्हाला मी दाखवणार आहे की माझ्या लवकर तयार होण्यावरती प्रथमेशचं ऑब्झर्वेशन काय आहे. सो पुढची क्लिप नक्की बघा.
आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि आमचं सकाळपासून जे काही रुटीन सुरू आहे सगळ्याच गोष्टीला लेट होतोय. पण एक गोष्ट भारी झालेली आहे खरं तर, क्षितिजा रेडी व्हायला, मेकअप करायला अजिबात वेळ घेत नाही आहे सध्या. आहे ना क्षितिजा?
मी आधी एवढं घेत नव्हते वेळ, पण आत्ता म्हणजे जरा वेळेत होते सगळं.
हां, का ग, का का बरं?
<laughs> यालाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, कारण आजकाल मी स्किन केअर खूप चांगलं आणि मनावर घेतलं आहे. म्हणजे आत्ताच नाही, जवळजवळ 4-5 महिने झाले असतील ना. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, तुम्ही जर आधीपासून जे व्लॉग्स बघताय तर Cureskinचे प्रोडक्ट्स मी वापरते. आणि मध्ये सुद्धा मी काय काय ट्रीटमेंट्स घेतल्या होत्या त्याचा व्लॉग पोस्ट केला होता. पण माझं स्किन केअर रुटीन मी तेच ठेवलं आहे, ते मी बदलत नाही. आणि ज्या डॉक्टरांकडे मी त्या सगळ्या ट्रीटमेंट केल्या होत्या त्या डॉक्टरांनीही माझं स्किन केअर ट्रीटमेंट चेंज केली नाही. आणि ही जी व्यक्ती आहे, ही तोंड वर करून आता जो कॅमेरा पकडला आहे, ही व्यक्ती मी ऑफिसला गेल्यावर चोरून चोरून ते प्रोडक्ट्स वापरते.
बघा माझी स्किन छान झाली.
<laughs> काही माहिती नसतं ते किती प्रमाणात वापरायचे, नुसते फासायचे अंगाला.
येस.
तर जे जुने लोक आहेत त्यांना माहीतच आहे, पण जे नवीन लोक आहेत मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही की जुने व्लॉग बघा आणि मग तिकडे जाऊन परत बघा माझं स्किन केअर रुटीन काय आहे. तर मग पटकन मी तो जुना व्हिडिओ इथे अटॅच करणार आहे आणि तुम्हाला पण कळणार आहे की ते प्रोडक्ट्स काय आहेत, कसे मागवायचे आहेत, कशा पद्धतीने ते अप्लाय करायचे आहेत. सो ते नक्की बघा आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्हीसुद्धा ते मागवू शकता.
ये चला.
तर हेच आहेत ते प्रोडक्ट्स जे माझ्या त्वचेच्या कन्सर्ननुसार मला सजेस्ट केले आहेत आणि जे मी खूप दिवस वापरते आहे. सो मॉर्निंग रुटीन आणि नाईट रुटीन हे दोन्ही वेगळं असतं. तर सकाळी माझ्या दिवसाची सुरुवात मी करते या क्युअर स्किनच्या फेस वॉशने. खूप छान आहे, लाईट वेट आहे आणि फेस धुतल्यानंतर अजिबात असा ड्राय वाटत नाही, छान असा मॉइश्चरायझिंग त्याला टेक्स्चर येतं. फेस वॉश झाल्यानंतर ऑफकोर्स एक क्रीम आहे, मॉइश्चरायझर आपण त्याला म्हणू शकतो. सो ते अप्लाय करते आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन. फार क्यूट आणि खूप छान प्रोडक्ट्स आहेत दिसायलासुद्धा, अप्लाय करायलासुद्धा. आणि येस, आत्ता तुम्ही बघू शकता ही जी स्किन दिसते ही कम्प्लिटली फक्त स्किन केअर केलेलं आहे. काहीही मी मेकअपचं प्रोडक्ट अप्लाय केलं नाही आहे, तरीही सुद्धा इतकी छान आणि हायड्रेटिंग दिसते. सो जे सबस्क्रायबर्स आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांच्यासाठी परत एकदा सांगते हे प्रोडक्ट्स कसे ऑर्डर करायचे. सोपं आहे, प्ले स्टोअरमधून ॲप्लिकेशन डाउनलोड करा क्युअर स्किन नावाचं. त्यानंतर तिथे ऑप्शन येतील मेल फिमेल, केसांसाठी हवं आहे का, स्किनसाठी ट्रीटमेंट हवी आहे का, भाषा निवडायला सोपी आहे. त्यानंतर it's like AI based application, त्यामुळे तुम्हाला तिथे ऑटो जनरेटेड क्वेश्चन्स येतात की नक्की तुमच्या समस्या काय आहेत, किती दिवसापासून तुम्ही हे सगळं फेस करताय, ज्या काही कॉम्प्लिकेशन्स किंवा सिम्पटम्स आहेत, त्यानंतर सध्या तुम्ही कुठलं क्रीम वापरताय, तुमचं रुटीन काय असतं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित विचारल्या जातात. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो काढला जातो, म्हणजे फ्रंट साईड, क्रॉस प्रोफाईल दोन्हीकडचं. आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली एक स्पॉटिंग दिसतं की कुठे काय काय आहे. म्हणजे आपल्याला जे कळत नाही ते ऑफकोर्स क्युअर स्किनला कळतं. सो तुम्हाला जे नक्की प्रॉब्लेम आहेत त्याच्यासाठी एक छान किट तयार केलं जातं. तुम्हाला जे गरजेचं आहे तुमच्या त्वचेसाठी ते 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 प्रॉडक्ट्स सगळे असे छान एक किट केलं जातं. आणि रेंज पण फार अफोर्डेबल आहे, म्हणजे 1600 ते 2000च्या दरम्यानचे हे सगळे किट्स आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लाईक 3 वेगवेगळे किट्स आहेत. आणि अर्थात म्हणजे कोणाला 4 आठवडे, 6 आठवडे, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ते वापरून बघू शकतो. बरं, या पॅकेजेसमध्ये म्हणजे तुम्हाला ज्या तुमच्या त्वचेच्या समस्या आहेत त्यानुसारच सगळ्या गोष्टी सजेस्ट केल्या जातात. शिवाय काहीही डिलिव्हरी चार्जेस नाही आहे, डॉक्टरची फी नाही आहे. कारण एकदा तुमचं हे किट जनरेट झालं की हे जे काही तुमची ट्रीटमेंट आहे ती प्रॉपर डर्मॅटॉलॉजिस्टकडूनच सजेस्ट. याशिवाय तिथे तुम्हाला नोटिफिकेशन्स येत असतात ॲपमध्ये की आज तुम्हाला ही क्रीम लावायची आहे, आज ही लावायची नाही आहे. डाएट टिप्स आणि अशा प्रत्येक गोष्टी इतक्या छान त्यांनी ऑर्गनाईज केल्या आहेत. त्याच्यामुळे माझ्या तरी जवळच्या बऱ्याच व्यक्ती आहेत जे सध्या हे प्रॉडक्ट्स वापरतात आणि अर्थात मी तर वापरतेच. आणि माझ्या रिसेंट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकताय की माझ्या चेहऱ्यामध्ये किती छान बदल झाला आहे. सो या नक्की ऑर्डर करा. आणि माझा कोड जो आहे तो सुद्धा मी मेन्शन करते, स्क्रीनवर असेलच, कॅप्शनमध्ये असेलच. सो येस.
आज आहे टिफिनला मसूरची भाजी, म्हणजे उसळ म्हणू शकतो. त्याच्यानंतर ज्वारीची भाकरी आणि इथे आहेत तळलेल्या मिरच्या.
घाटकोपर स्टेशन आलं आहे आणि इथे जो काही पावसाने अंधार केला आहे, म्हणजे आता जोरदार पाऊस साधारण येणार आहे. चला आता जाऊयात प्लॅटफॉर्मवर. शक्यतो मी पायऱ्यांचाच वापर करते, कारण त्यानिमित्ताने चालणं होतं. कल्याण स्टेशन मंडळी आला आहे आणि थोडा थोडा आता पाऊस सुरू झाला आहे. तेपर्यंत तो खूपच असेल. आज तरी गर्दी कमी दिसते, नाहीतर हे नेहमी फुल पॅक्ड असतं. मे बी आज जरा ट्रेन लेट झाली आहे किंवा मी थोडीशी उशिरा आली आहे, त्यामुळे सुद्धा असू शकतं. आणि कल्याण जंक्शन आलं आहे. कल्याणला आल्यावर सगळ्यात आवडीचं काम मूग भजी खाणे. आता ती आहे का पण बघूयात, आणि असेल तर 2 प्लेट पार्सल घेऊयात, म्हणजे सगळ्यांना खायला होईल. आहे आहे. दादा मूग भजी 2 प्लेट पार्सल कर. माझी आवडती मूग भजी.
कोपर ते कल्याण स्टँडिंग आणि आता 3 माळेवरती चढून आल्यानंतर जे काही हालत झाले, दम लागला आहे. आता जाऊन बसते आणि मग काम सुरू.
Welcome to Unnati Kotak Unnati centre, जिथे माझा फोटो असतो नेहमी. आणि आमचं सेंटर. हे आहेत मूग भजी, ज्याच्यासाठी मी 2-2.5 तास ट्रॅव्हलिंग करून येते आणि इथे येण्याचं माझं हे मेन मोटिवेशन आहे. आणि हे लोक असतातच.
सो मूग भजीचा आस्वाद घेतल्यानंतर क्लासरूममध्ये जाऊन आमच्या ट्रेनरचं सेशन थोडा वेळ मी ऑब्झर्व केलं.
प्रचंड पाऊस पडतोय. ट्रेन्स आता बंद झाल्या, शाळा सोडल्यात. आपल्याला सोडतील असं वाटतंय? आपल्याला सोडतील असं वाटतंय का एवढ्या पावसात?
इच्छा तर आहे, अपेक्षा आहे की लवकर सोडावं. खूप पाऊस आहे, ट्रेन पण लेट आहे.
ओके, आपण अपेक्षाच ठेवू शकतो. <laughs> आता मी IT लॅबमध्ये बसले आहे आणि इकडच्या टीमची मीटिंग आहे, सो त्या टीम मीटिंगसाठी गेले, दुसऱ्या रूममध्ये आहेत. प्रचंड पाऊस आहे, घरून कॉल्स येत आहेत, कधी निघणार कधी निघणार, ऑफिस सुटतंय का लवकर? पण ऑफिस काही सुटलेलं नाही आहे आणि पावसाचा जोरही काही कमी होत नाही. सो let's see संध्याकाळी घरी कसं जायचं, ट्रेन वेळेत असेल का बघूया.
Outfit of the day.
पाण्याचे कूलर्स बिलर्स आहेत तिथे. आणि हा एवढा भला मोठा कीबोर्ड आहे, दिसतंय इथं बॅकस्पेस, एंटर, शिफ्ट. आणि हे जे ड्रोन असतात आपले खाण्याचे, सो त्याच्या साहाय्याने हा इतका भला मोठा कीबोर्ड बनवला आहे.
क्लासरूम खूप क्रिएटिव्ह पद्धतीने सजवलेत. मी तुम्हाला थोड्या वेळाने, मला जर पॉसिबल झाला तर इथे सेशन सुरू आहे, पण बँकिंगचा जो क्लासरूम आहे तिथे ॲक्च्युली ATM machine बनवलं आहे आणि सगळं कार्डशीट, कार्डबोर्डच्या साह्याने आणि सगळं मुलांनी बनवलं आहे. सो खूप छान छान आहे आणि if possible मी तुम्हाला ते दाखवेन, पण मस्त क्रिएटिव्हली सजवलं आहे हे सेंटर. तर पाऊस वाढल्यामुळे आम्हाला सांगितलं तर निघा, म्हणजे अर्धा तासापूर्वी सांगितलं होतं, पण आत्ता मी ॲक्च्युली येऊन बाहेर बघितलं तर कळलं पाऊस थांबलाच आहे. थांबला आहे म्हणजे थांबला ॲक्च्युली. ड्रायफ्रुट्स घेतलेत.
110.
खूप दिवसापासून मला इथे ड्रायफ्रुट्स घ्यायचे होते आणि मला बऱ्याच जणांनी सांगितलं इथलं मार्केट, होलसेल मार्केट वगैरे खूप छान आहे. सो मी आज ट्राय केलं आणि घेतलेत. सो बघूया ते कसे आहेत ॲक्च्युली आणि मग मी तुम्हाला पण सांगेन ते किती छान आहेत की नाही आहेत, पण I hope ते असतील. जसं मी मूग भाजीसाठी इथे येते तसंच मी इथे फुलांसाठी सुद्धा येते. सो कल्याणमध्ये जी काही फुलं स्वस्त मिळतात आणि देवासाठी एक साधारण 1-2 आठवड्याभराची तयारी होऊन जाईल, आठवडाभराची तर नक्कीच होईल. तर चला फुलं घेऊयात. ताई फुलं द्या. 20 रुपयाला आहे ना वाटा? 3 द्या. पिशवी ह्याच्यात नाही राहणार, मोठी असेल तर द्या ना प्लीज. मी अंधेरीला घेऊन जाणार आहे फुलं.
अच्छा, म्हणूनच व्यवस्थित.
हां, मी इकडे आली की नेहमी घेऊन जाते. Thank you. त्यात माझा आजचा पराक्रम म्हणजे ही व्हाईट फॉर्मल. इतका पाऊस आणि त्यामध्ये ही फॉर्मल घालायचं मला का बरं सुचलं असेल माहीत नाही. असो, सामान आता वाढत चाललंय. फळं इकडे मस्त दिसत आहेत, छान फ्रेश आहेत आणि 100 रुपयाला किलो आहेत. वाव, वजन होणार आहे फक्त मला थोडंसं, बट it's okay. बापरे, फळं पण घेतली आहेत आता मी आणि आता एवढं वजन झालंय बापरे. कल्याण स्टेशनला बराच वेळ झाला गाडीच नाही आहे आणि ज्या जातात ते सगळं भरून भरून, पण खूप वेळ ट्रेन न आल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. आणि ट्रेनमध्ये आल्यानंतर पहिलं सामान मी व्यवस्थित लावणार आहे, काही बॅगमध्ये भरता येते का बघतोय. Bye bye Kalyan. गाडी सुटली नाही तर direct next station Dombivli. Okay, almost या डब्यामध्ये फक्त 3 मुली बसल्या आहेत, बाकी कोणीच नाही आहे, खाली आहे. आणि बघा सामान छान मस्त मी ठेवून घेतलं आहे. इतकं सुख कधी मिळत नाही, इतकं आईस पाईस आणि इतकं सामान असताना मला तीच भीती वाटत होती की बाबा बसायला मिळेल का व्यवस्थित, चढायला तरी मिळेल का नीट, पण स्टार्टिंग पॉईंट असल्यामुळे तर मॅनेजेबल आहे. आणि येस, चला आता घाटकोपरला बघूयात काय हालत होते. अदरवाईज मला वाटतं घाटकोपरहून मला ऑटोनेच जावं लागेल, कारण याचं ना वजन खूप आहे.
सो let's, हे दोन डबे घेतले मी डेट्सचे आणि याच्यावर प्राईस काहीतरी 400 रुपये दिसते MRP, पण त्यांनी मला 150 रुपीजला हे दिले. आणि तिथे फार मस्त ड्रायफ्रुट्स होते, मला खूप लोकांनी सांगितलं होतं. सो येस, आणि बाकी असं काही काजू बदाम वगैरे सगळं असं घेतलं आहे. ट्रेनमधून दिसणारा लोणावळ्यात जणू ते छान वाटतंय, मस्त ग्रीनरी ग्रीनरी. घाटकोपरला तो उतरणार आणि पावसाला सुरुवात झाली. आणि मी उतरले घाटकोपर स्टेशनला. बॅटरी फक्त 10% आहे आणि माझ्याकडे कॅश नाही आहे, सो मला जीपे करण्यापुरता तरी चार्जिंग ठेवली पाहिजे. सो आत्ता I don't think मी काही शूट करू शकेन, जमलं तर करेन, बट येस, आता बाकी सगळं घरी जाऊन. <laughs> तर माझा फोन स्विच ऑफ झाल्यामुळे प्रथमेशच्या फोनमध्ये शूटिंग सुरू आहे आणि प्रथमेशला मी चहा बनवायला शिकवलं आहे. आता त्याला जो चहा बनवायला येतोय तर दर काही काही मिनिटांनी मला विचारतो, चहा हवाय, चहा हवाय. एकच पदार्थ शिकलाय पण मला आग्रहाने विचारतो, तू चहा.
प्लीज मला डिस्टर्ब नको करू, मी चहा बनवतो, बिलकुल डिस्टर्बन्स नको आहे.
बापरे, हे सगळा पसारा आता तुलाच आवरायला लावणार आहे मी. ओके, हा पसारा सगळा आलेला आहे, आता ते सगळं लावून ठेवायचं आहे. आणि फुलं बघा, 50 रुपयाला हे 3 घेतलेले आहेत. काय म्हणणं आहे तुझं?
मी बिझी आहे. चहा
एक चहा शिकलाय तर एवढं. आता मी बाकीचे पदार्थ पण शिकवले आणि त्याच्यात हे भांडं, हे चुकीचं भांडं पण घेतलेलं, पण ठीक आहे, चुकीच्या भांड्यामध्ये बरोबर चहा, बरोबर चवीचा चहा असणं योग्य.
चुकीचं नाही. जर मिळालं ते बघा आता तुम्ही काय याचा पूर्ण
ठीक आहे, चहा होऊ देच. हे आहे ना, हे आपण सोबत साफ करूयात, सोबत लावूयात.
चालेल.
#मुंबई लोकल. <laughs>
कसा झाला आहे चहा?
मस्त झालंय. मी शिकवल्यावरती तो
येस
होणारच नाही, पण खरंच छान झालंय, मस्त झालंय.
yes, credit goes to.
Okay, Prathamesh Parab. पण तुम्हाला माहिती आहे का, चहा आणि कॉफी प्रथमेश दोन्ही पित नाही. आणि लग्नाआधीची माझी ती एक डिमांड होती, म्हणजे आधी जेव्हा असतं ना आपण काय म्हणतो ते, स्वप्नातला राजकुमार कसा असावा, तर तो निर्व्यसनी असावा, पण तो चहा कॉफी पिणाराही नसावा वगैरे असं काही मेन्शन नव्हतं.
हां, हो हो, मग ते पण सांग की निर्व्यसनी आहे म्हणून.
ऑफकोर्स निर्व्यसनी आहेच, मग तेच मी तेच सांगते ना, निर्व्यसनी आहे म्हणून मी ह्याला पसंत केलं.
हां हां,
हा पहिला क्रायटेरिया होता. पण चहा कॉफीही पिणार नाही आहे, त्याचंही व्यसन नाही वगैरे असं काही मेन्शन नव्हतं.
खरं आहे.
पण तू चहा तू नाटकाच्या वेळेला वगैरे सोडलायस ना I think?
पण चहा, हां, नाटकाच्या वेळेस सोडला मी. चहाने मला थोडा त्रास व्हायचा.
पण तू चहा प्यायचास आधी?
आधी प्यायचो, कॉफी पण प्यायचो मी, पण मग मी सोडलं दोन्ही.
ओके ओके. माझं उलट आहे, मी 12वीपर्यंत असं चहामध्ये फक्त बिस्किट बुडवून खायचे, चहा फेकून द्यायचे.
आताही तू तेच केलेलं आहेस, हे बघा नीट बघा.
पण नाटकं नाही, मी आत्ता पिणार आहे.
हां,
नाटकामुळे मला सवय लागली चहा प्यायची, उलट झालं.
चहा प्यायचे. मलाही नाटकामुळेच लागली होती, घसा शेकायला मिळतो म्हणून. पण नंतर मग घसा शेकता शेकता पोट खराब झालं, त्याच्यामुळे म्हटलं नको, आपण नको पिऊया.
<laughs>
पण असाच तुम्ही पण चहा बनवून द्या तुमच्या बायकोला, छान छान, है ना?
हो, आत्ता आत्ता ना प्रथमेश नवीन रिच्युअल स्टार्ट केले. मी आल्या आल्या आणि सकाळी पण उठल्यावरती चहा.
येस येस, मी उठलो तर.
आणि नको असेल तरीही विचारतो चहा पाहिजे का?
<laughs> मला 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 तेच येतं ना त्याच्यामुळे.
आता थोडा अर्ध्या तासाने विचारेल, चहा बनवून देऊ का?
ठीक आहे, एन्जॉय the T आणि तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
Okay bye. आणि पुलाव आता रेडी होत आहे. तर आहे पुलाव आणि मिरची, आणि प्रथमेशकडे आहे फक्त पुलाव, कारण तो मिरची खात नाही.
आता आम्ही जेवतोय मस्त. काय म्हणतात त्याला, कसला भात आहे हा?
काय दिसतंय तुला?
वाटाणे भात, वाटाणे भात पुलाव म्हणतो.
वाटाणे भात, ज्याला आम्ही पुलाव म्हणतो.
आणि येस, आणि मिरची आहे क्षितिजासाठी.
ही व्यक्ती रोज वेगवेगळं काय काय म्हणते.
मी मिरची खात नाही, माझं नॉर्मल नॉर्मल आहे बघा. नॉर्मल माणसं मिरची खात नाहीत,
मग आम्ही ॲबनॉर्मल खातात का माणसं?
म्हणजे हुशार माणसं मिरची खातात असं माझं म्हणणं आहे.
अच्छा.
हां,
तर आता आम्ही जेवतो आणि प्रत्येक घराची एक पेटंट रेसिपी असते. म्हणजे उशीर झाला, आजारी असलो की खिचडी भात बनवा किंवा मग काहीतरी वरण भात बनवा.
हो,
तसं आमच्याकडे असा हा पुलाव बनतो.
येस,
खूप उशीर झाला किंवा कंटाळा आला की काही मग पुलाव पटकन कुकरला, म्हणजे बेसिक फोडणी, कांदा टोमॅटो वगैरे घालून भात आणि वाटाणे किंवा कुठल्या असतील त्या भाज्या टाकून पुलाव बनवायचा.
पुलाव
सो आम्हाला दोघांनाही प्रचंड आवडतो आणि आज कल्याणहून खूप जास्त ट्रॅव्हलिंग झाल्यामुळे आम्ही डिसाईड केलं की ओके हे खाऊयात. तर आता आम्ही ते खातो.
हे खायलाच लागेल, खाऊया. आणि ब्लॉग संपवायचा आहे तुला का?
अर्थात संपवायचं आहे.
येस, ब्लॉग संपलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी प्लीज लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट्स करा. आणि आमचा मध्य प्रदेशचा पण म्हणजे लोण,
लोणावळ्याचा जो व्लॉग आहे, प्रिव्हियस व्लॉग, त्याला खूप चांगले व्ह्यूज गेलेत आणि छान छान कमेंट्स आल्यात आणि हिलेरियस कमेंट्स पण आल्यात. तर तो सुद्धा एन्जॉय करा बघितला नसेल तर.
येस, आणि हाही एन्जॉय करा.
Okay bye.